पुण्यात कार्पोरेशनच्या हद्दीमध्ये बांधलेले रो हाऊस. बरेचसे प्रश्न आपले असणार आहे की ह्याच्यामध्ये कॉर्पोरेशनचे पाणी आहे का, किती स्क्वेअर फीट आहे आणि कितीला विकायचं आहे, पुण्यामधले कुठले लोकेशन आहे आणि डायरेक्ट मालकाचे नंबर कसे काय भेटू शकतात. सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच आहे की तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख. जे बघतात तेच Pune Property Views real इस्टेटचे channel आहे. मी इस्टेट एजंट वगैरेचा काम करत नाही. बरेचसे वेळेस बोललो मी, तरी पण लोक आम्हाला कॉल करतात, आम्हाला म्हणतात या एरियामध्ये घर पाहिजे, त्या एरियामध्ये पाहिजे. आपल्याकडे डायरेक्ट जी काय प्रॉपर्टी येते त्याचा व्हिडिओ बनतो आणि लोक बघत नाही व्हिडिओ. तर मी एक रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, माहिती ऐका माझ्याकडून, कारण की आज पण जे काय प्रॉपर्टी आलेली आहे, प्रॉपर्टी म्हणजे रो हाऊस आलेला आहे, स्वातंत्र्य इंडिपेंडेंट रो हाऊस आहे, एका गुंठ्यामध्ये बांधलेले रो हाऊस आहे. खूप सुंदर परिसर आहे, कार्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे, कॉर्पोरेशनचे पाणी सुद्धा नळाला त्या रो हाऊसला भेटणार आहे. पण काय होतं माहिती का, आपल्याला गडबड अशी झालेली आहे की कोणाचे पण व्हिडिओ बघायची, कोणाची पण जाहिरात बघायची आणि डायरेक्ट फोन करायचं विचार न करता. अहो ताई दादा, कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये जी काय प्रॉपर्टी येणार ना ती 100% महागच असणार, कारण की सगळी सुख सुविधा भेटू राहिलेली तिथं. आणि जे पुण्यापासून लांब असणार, लांब म्हणजे किती, 35 किलोमीटर, 40 किलोमीटर, 20 किलोमीटर पण पुणे स्टेशन पासून ते स्वस्त असणार आहे. पण तिथं कॉर्पोरेशनची हद्द नाहीये, कॉर्पोरेशनचे पाणी नाहीये, बोरवेलला पण पाणी येत नाही. कुठं कुठं लोक काही फेक बोलतात आणि गुंठेवारीमध्ये असते. आता इकडं जे असणार आहे पेपर वगैरे सगळं काही माहिती देतो तुम्हाला, सगळी काही डिटेल देतो. बरेचसे लोक बोलणार की घर दाखवलं नाही, घराचा व्हिडिओ का नाही दाखवला. सगळ्यांचा प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा जो व्हिडिओ येणार आहे ना, आपण एक नाही दोन दोन रो हाऊस डायरेक्टली कॅमेरा समोर ठेवून तुम्हाला ते सगळं दाखवणार आहे. मी नसणार त्याच्यामध्ये, पण इन्फॉर्मेशन द्यायला आधी मला यायला लागतो. तुमच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचली पाहिजे. हा लोकेशन कुठला आहे, एरिया कुठला आहे आणि खरंच कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे का नाही ते तुम्ही स्वतः चेक करू शकता. त्या परिसरामध्ये त्याच्या आजूबाजूला कोणतरी मित्र नातेवाईक तर तुमचे तर असणारच ना, तुम्हाला माहितीच ना, बरोबर आहे का नाही? बरं मंडळी, थोडं बोलता बोलता मी माझ्या माइंडमध्ये विचार आलं की तुम्हाला तुमचा फायदा अजून एक करून द्यावा की डायरेक्टली तुम्ही बोलणार हे सारखे सारखे तुम्ही बोलतात, का बोलतात त्या जागेबद्दल? तर मंडळी, आपल्याकडं एकरनी जागा आहे तिथं. आज आपल्याला चान्स आहे इथं खरेदी करायला. तुम्हाला एकर पण खरेदी करायची असेल, बघा इन्व्हेस्टमेंट करतो आपण, कशासाठी करतो? पुढं त्याची काहीतरी चीज व्हायला पाहिजे का नाही? मी त्या रो हाऊस बद्दल सांगणार आहे, ठिकाण वगैरे सगळं सांगणार आहे. फक्त 2 मिनिटाचा मला टाइम द्या बस. हे 2 प्लॉट तुमच्यासाठी सांगतो, प्लॉट नाही शेती डायरेक्टली सांगतो. एक तर 11 लाखामध्ये 10 गुंठे आहे, सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खत सोबत डायरेक्टली तुमच्यासाठी असणार आहे. सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खत डायरेक्ट त्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे. किती? 11 लाखामध्ये 1 लाख रुपये गुंठा पडती ही जागा. आणि हे जी आहे गावामध्ये आहे, आजूबाजूला घरं आहे, बाजूला शाळा आहे आणि हे डायरेक्टली शेती आहे. ही 10-10 गुंठे करून यांना विकायची, एकरमध्ये आहे, पण आपण 10 गुंठ्याचा बोलू. तुम्हाला ही शेती बघायला यायची असेल तर बघा, तुम्ही मला डायरेक्टली संपर्क करू शकतात. पण तुम्हाला 22 लाखामध्ये 18 लाखामध्ये एकर पाहिजे तर ते पण सुद्धा आपल्याकडं आहे. बरं, या दोन्ही ठिकाणी वेगवेगळे प्लॉट असणार आहे. पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला हा परिसर आहे, त्या परिसरामध्येच असणार आहे. तुम्ही बोलणार गावाचं नाव बोला. मंडळी, तुम्ही काय करा माहिती का, माझा नंबर घ्या 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट मला तुम्ही संपर्क करा. आणि मंडळी, इथं 3000 रुपये तुम्हाला द्यायची गरज पडणार आहे. आता तुम्ही बोलणार 3000 रुपये कशासाठी? अहो, संपूर्ण दिवसभर वेळ देणार आहे तुम्हाला. एक एक प्लॉट आम्ही तुम्हाला त्या साईडचे पुणे सोलापूर रोडचे दाखवणार आहे. एवढंच नाही की नुसतं दाखवणार आहे, माहिती सुद्धा तुम्हाला देणार आहे. तर जाहीर बात आहे, तुम्हाला 3000 रुपये तुम्हाला पेड करायलाच लागणार आहे. गाडीचा खर्च असणार आहे आणि तुमची खरेदी खत झाली तर त्यावेळेस तुमचे पैसे आम्ही तुम्हाला परत करणार आहे. बरं मंडळी, आता ह्या रो हाऊस बद्दल सांगतो मी, पण एक मिनिट. लोहगावमध्ये आता डोक्यामध्ये आलं माझा, लोहगावमध्ये बैठी घर आलेले. फरक एवढे की अर्ध्या गुंठ्याची जागा आहे, अर्धा गुंठा जागा आहे लोहगावमध्ये. खूप चांगलं परिसर आहे, लोकवस्ती आहे. लोकवस्तीच्या ह्याच्यामध्येच प्लॉटिंग झालेली होती आणि एकच वर्ष झालेले त्या रो हाऊसला बांधून आणि बैठी 1 BHK बनवलेलं, बैठी रो हाऊस, टेरिस आहे, जिना वगैरे दिलेला आहे, एक हॉल आहे, एक किचन आहे, एक बाथरूम आहे त्याच्यामध्ये. आणि हा रो हाऊस विकायचा आहे. आता मंडळी, तुम्हाला बोललं ना की कार्पोरेशनच्या हद्दीमध्ये जे काय प्रॉपर्टी असणार आहे ते पॉवर ऑफ अटर्नीवर खरेदी खत होणार आहे. त्याच्यामध्ये का बघा, ज्यांना माहिती हे सिस्टम की पॉवर ऑफ अटर्नीवर खरेदी खत वगैरे होतं, तर त्यांना सगळं माहिती आहे. कारण की कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये इथं पण या लोहगावमध्ये पण कॉर्पोरेशनचं पाणी येतो. आणि हे जे रो हाऊस आहे ते विकायचे. आणि डायरेक्टली बघा, मी तुम्हाला नंबर दाखवतो ना, तुम्ही ह्यांना तुम्ही संपर्क करू शकतात. हे आपल्या ऑफिसचे नंबर आहे, खाली तुम्हाला दिसत असेल किंवा इथं दिसत असेल तर तुम्ही ऑफिसच्या नंबरवरती लोहगावमध्ये अर्ध्या गुंठ्यामध्ये बांधलेले रो हाऊस ह्याच्याबद्दल थेट तुम्ही ऑफिसवाल्यांना विचारा, किंवा तुम्हाला हे एका गुंठ्यामध्ये बांधलेले रो हाऊस. चला आता आपण कुठे येतो, धानोरीकडे येतो आपण. धानोरीला, हे धानोरीमध्ये कितीतरी आपल्याकडे प्रॉपर्ट्या आलेले आणि त्याच्यामधला हा एक वेगळा रो हाऊस आहे. एका गुंठ्यामध्ये बांधलेले रो हाऊस आहे. खाली पार्किंग आहे, समोर लोखंडाचा गेट आहे, खाली पार्किंग दिलेली आहे, तर वरती 1 BHK बांधलेला आहे. एकदम स्वातंत्र्य टेरिस आहे तुमचा आणि स्वातंत्र्य इंडिपेंडेंट हा बंगल्यासारखा इंडिव्हिज्युअल रो हाऊस तुमच्यासाठी तुम्हाला भेटू राहिलेले. 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे, 800 स्क्वेअर फीटचे बांधकाम केलेलं आहे. आणि हे कितीला विकायचंय तुम्ही ह्यांना प्रश्न विचारू शकतात, पण नाव थोडंसं चेंज असणार आहे धानोरी म्हणून. ओके, इथं लोहगावचा अर्ध्या गुंठ्याचा आहे, कन्फ्युजन तर नाही होणार ना तुम्हाला. लोहगावचा तुम्ही विचारू शकतात की अर्ध्या गुंठ्यामध्ये आहे आणि धानोरीचा एका गुंठ्यामध्ये बनवलेले हे रो हाऊस आहे. आणि लवकरच लवकरच तुमच्यासाठी ना या धानोरीमधला जो एका गुंठ्यामध्ये बांधलेले 1 BHK row house आहे त्याचा व्हिडिओ सुद्धा घेऊन येणार आहे. आणि बघायला गेलं हे लोहगावचा घराचा तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या व्हिडिओ गॅलरीमध्ये तुम्ही सर्च करा, बघा खाली स्क्रोल करा वगैरे, तिकडं तुम्हाला लोहगावचा तो व्हिडिओ असणार आहे घराचा, तो तुम्हाला दिसून जाणार आहे. आणि तुम्ही डायरेक्टली हे ऑफिसचे नंबर दिलेले, तुम्ही या ऑफिसच्या नंबरवरती संपर्क करू शकता. हा बरं, तुम्हाला प्लॉट खरेदी करायचे असेल सणसवाडीमध्ये रिसेलमध्ये प्लॉट 4 लाखामध्ये, 5 लाखामध्ये, 6 लाखामध्ये सणसवाडीमध्ये, तर तुम्ही आपल्या ऑफिसच्याच नंबरला संपर्क करा, थेट त्यांना कॉल करा, मेसेज करा. ओके, मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.